काय बघतीये?
ओ
ऍक्टिंग करतेय. नेहासारखं तोंड करतेय.
माझ्यावर गेली आहे. बटाटे डोळे तुझ्यासारखे.
तू थोडीशी अशी दमल्यासारखी होती.
मारू नको मग, तुला त्रास दिला रात्री तुला.
ओ ओके बोलली ती.
ओके.
आता मी तिला
कोण आहे? चिडक्या मम्मी सारखी चिडकी आत्या.
मी कशी दिसतीये?
कशी दिसते?
ते गोल खूप झाले.
पण तसं
बिर्थ काय असतं ते? काय असतं?
बरोबर.
तुझं लग्न झालं.
एका छोट्या याच्यात लिहून लिहून टाकलं पडत की बाबा हा हे असं असं व्हायलाच पाहिजे. डिमांड्स नाही करायचे जास्त.
हम्म.
जे
जे मिळतं ते हॅपी, जे मिळतं ते.
जे मिळतंय आपण त्याच्यात आपण खुश राहायचं. कसं वाटलं तुला?
कधी जेव्हा मी First time बघितली तर डायरेक्ट असं रडत होते ना, डेंजर.
जेव्हा फर्स्ट टाइम तुला दाखवलं.
डॉक्टर पण मला असं म्हणत होते, "शा- शांत हो, शांत हो."
तुझा
तो तिथं बघून मला चक्कर पडला असता. आवाज ऐकलं ऐकलं मला सुचत नव्हतं माहिती का, तिथंच मला
काय आले माझ्या आयुष्यामध्ये म्हटलं अरे पाया पडलो नाही.
नाही आला.
अरे, हे बघ टेक्निक कशी ती ती मी हिचं बघितलं होतं पूर्ण की तिने कसं केलं होतं, कोण आपली नर्स असे दोन हात घालायचे.
ते.
थांब बाबडी, थांब थांब. हा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ छकुली. ओय, ओय, ओय. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ आ.
तिला फक्त उचलून ठेवावं लागतंय.
ओ.
तिला उचलायला लागतं नुसतं.
जय महाराष्ट्र पब्लिक, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ओबडी शांत आहे, झोपायचं, खेळायचे, काय करायचं?
आता ही आता ही संयमी संयमी सिरियल.
<laughs> ओ बबडू.
ए पप्प्या नको घेऊ जास्ती.
ए काय पप्पी नको घेऊ. बरं ठीक आहे, नाही घेत.
टोपीची घे.
कसं गेलं कळलं तुला मी कसं गेलं?
पण नाही, आता मला असं दे फक्त.
सपोर्ट द्यायचा पूर्ण.
कशी बघते.
कशी बघतीये.
हम्म?
काय बघतीये?
<laughs> ओ ओ काय नाही, काय नाही.
ओय.
ओके ओके, शांत. खेळायचं का आपल्याला थोडं खेळायचं का? मस्त मजा करायची.
तिला माझ्याकडे यायचंय.
थांब थांब थांब. ओ ओ.
हा, तिला असं आवडतं. ती हसती.
हा अरे जांभळी पण देते.
तिला असं गेल्यावर आवडतं.
ए झोप आला तुला? झोप आला बाबडी?
स्ट्रेचिंग चालू आहे.
आजीबाई आले, आजीबाई आले. ओ नाही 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 आजी. ओ ग ओ ग. काय काय पाहिजे, काय पाहिजे, काय काय पाहिजे? अरे मस्ती आहे.
काय नाही, आता पोट भरलंय आमचं.
परत काय पाहिजे तुला? खायचंय परत?
ऍक्टिंग करतेय.
ए काय रे, काय रे बुडी?
नेहासारखं तोंड करतेय.
हे माझ्यावर गेली आहे. काय मम्मी, माझ्यावर गेली ना?
नाही, ती थोडी थोडी.
दोघांच्या वरती.
पण कधी कधी वाटतं तुम्हाला त-
बेबी,
ती डोळे वगैरे
नेहासारखं?
तू कुणावर गेली सांग.
करते तेव्हा नेहा करते आहे ना?
हम्म.
हा.
तोंड अशी करते, नेहासारखी करते ना?
हा, नेहा ती तशीच करते. हा, सेम.
असं थोडी करते मी पण.
हम्म, थोडं चिडून बघितलं की वाटतं म्हणे यासारखी.
डोळे डोळे कशी बघते.
नाही, मी असं
बटाटे डोळे तुझ्यासारखे.
डोळे फिरवते अशी, फिरवते डोळे ती अशी फिरवते डोळे अशी ती.
हा. ओ फिरवती.
हा.
ती एकसारखं बघतीये का तू?
पण तिला कंटिन्यू दंगा पाहिजे.
हो हो.
हो.
कंटिन्यू मस्ती, कंटिन्यू दंगा पाहिजे तुला. काय रे बाबडी, इकडे बघ माझ्याकडे.
तुझ्याकडेच बघतीये ती तिकडे.
हम्म. नेहाचे डोळे बघ तू पण कसले.
हम्म.
आत्ता सगळेजण म्हणतात गाईच की नेहावर गेली, नेहावर गेली, पण जशी जशी मोठी होईल ना तसं तुम्ही बघा, तुम्हाला सगळ्यांना वाटेल की माझ्यावरच गेली.
नाही, मला तर ती हाफ हाफ वाटते.
हा, कारण की डोकं आहे ना तिचं तुझ्यासारखं आहे.
मला इथून इथून खाली, हा कपाळ ते वर- असं आहे पुढे.
नाक पण तुझ्यासारखंच वाटतं मला.
हो.
मला वाटतं इथून खाली ती नेहासारखी आहे.
सयू
तू का? हा, छोट.
हम्म.
सयू,
आणि कान तर नेहासारखेच आहेत.
<laughs> कान नाही माहिती मला.
आपला पाळणा कधी येणार आहे?
हे बघ ना यार.
उद्या.
नेहा, हे बघ.
आज येणार होता, काय माहिती.
आज येणार.
कान बघ.
हो, हे हे मोठं आहे.
हम्म.
हम्म.
तुझं नाही, माझे.
<laughs> तुला बरं आहे ना आता? ओके ना?
आता मी ओके.
गाईस, तुम्ही विचारत होते नेहा कुठे, नेहा कुठे, नेहा ओके का? तू आज आजच्या ब्लॉगमध्ये पण फार दमलेली वाटते ना.
हो, त्या त्या तर मी अजिबातच नव्हते.
त्यावेळेस थोडं तिला डोकं दुखत होतं, पण आता नेहा पण एकदम कम्प्लिटली फाईन आहे, एकदम ओके.
नेहा एकदम फास्ट रिकवर होते.
हां, फास्ट रिकवर होते,
लास्ट टाइम बघितलं मी कसे झोपले होते
हम्म.
कारण ती फास्ट जाडी पण झाली ना.
आणि आता
पाचवीच्या वेळेस तू थोडीशी अशी दमल्यासारखी होती.
मारू नको, मग तुला त्रास दिला रात्री तुला पप्पांना.
ती चिडली, ती चिडली आहे.
ती कमीच देतं ना.
हा, तू मारलं कसं काय मला?
ती बघ कशी चिडली आहे.
ती बघ.
हा, नाही मारलं, जाऊ दे. मम्मीला नको त्रास देऊ जास्त, नाही तर मम्मी मला फोन करून त्रास देईल.
ओ, ओके बोलली ती.
ओके.
ओके, डोळ्यांनी घेतला तिने.
काय रे बाबड्या?
ती म्हणते बास, बोर नको करू आता. तिला तिच्या फेवरेट ह्युमन बिंगकडे जाऊ वाटतं.
फेवरेट व्यवस्थित हा, मान पकड, मान पकडा छकुली, मान पकडा.
मान फक्त पकड. हम्म.
तुला ठेवायला काय देऊ का?
बघ माझे केस इथून मागे घे, तिच्या तोंडात नको लागू.
अहो रे माझे बबडू. सयू कोण आहे?
आता मी तिला झोप लागली.
चिडक्या मम्मी सारखी चिडकी आत्या, लक्षात ठेव.
हम्म.
तिला काय पण शिकवू नको.
ओई, तिला सपोर्ट दिला ना बरोबर?
हो.
हो, घेतलं तिने.
ओके.
झोप.
अरे लगेच झोपती रे ती नेहा खाल्ल्या खाल्ल्या. काय म्हणजे आता काय राहुलला खेळू द्या आता थोडा वेळ.
बघ राहुल मामा बघ, मामा बघ.
मामा मामा.
नाही बघायचं तिला, बाय.
हो नो.
तिला तिच्या आत्या बरोबर राहायचं.
आले. हम्म.
आत्याकडे सेफ वाटत एकदम शांत.
हे बघ हसली, बघ हसली, हसली, हसली.
इकडं आलं
हो दिसलं तुला नेहा?
इकडं आलं करतो.
नो, हसती होती.
ते बघ परत.
ए ए ए.
मला माहिती तिला असं आवडतं. मी लास्ट टाइम पण असं असं करत होते ना, ती हसत होती.
हा का?
हम्म. तिला असं वेव केलं. वा. खूप छान.
हो.
तू
परत हसली
खूप खूप गोड असली एकदम.
हसलेलंच बघत नाही यार. तिला असं असं केलं की आवड.
नेहा, तू पण हस.
मी कशी दिसतीये?
कशी दिसतीये बघू. <laughs> काय नाही नाही, पण तू चांगली दिसते ऍक्च्युली. आता भारी वाटते जरा मस्त खरंच.
भरभरीत.
बरोबर
हिने एक नवीन नाव काढलंय भरभरीत.
बरोबर.
हे आता नि- मितेश काय बोलला?
मितेशनी मितेशनीच
मितेशने काहीतरी भ- भरभरीत नाही, नाही नाही, डबडबीत काहीतरी असं
हा भडबडीत, भडबडीत काहीतरी असं वेगळंच बोलत. हा डबडबीत.
डबडबीत
हा.
डबडबीत बोलला तो.
भरभरीत डबडबीत नेहाची किती नावं पडलीत बघा.
पण नेहा आता करेल बरोबर तिचं, हो की नाही?
डाएट करावं लागेल मग.
डाएट नाही, डाएट तर तिला आता सगळं
मला तर नेहा आत्ता पण अशी फिटच वाटते. ऍक्च्युली बघायला गेलं तर मला तू फिटच वाटते नेहा आत्ता पण.
आता मला चेक करायला पाहिजे.
काय चहा नको.
मग काय?
आम्ही पण मी पण लवकरच जिम करणार आहे, काळजी करू नका. मला आता असं वाटतं संयमी मोठी होत जाईल तर तिला वाटलं पाहिजे की ते पप्पा कसे जरा केवढे यंग आहेत, नक्की पप्पाच आहेत का <laughs> असं वाटलं पाहिजे. तुम्ही प्रयत्न करणार आहे आता. हां क्या बोलती तू नेहा, पण तू किती क्यूट दिसते माहिती का नेहा.
दादा.
हे वेट पण मला खूप खरंच चांगलं वाटतं ॲक्च्युअलमध्ये. थोडंसं लिटिल वेट कमी कर तुझ्या मनाच्या समाधानासाठी, बाकी तर एकदम ओके. काय म्हणणं आहे छकुली, पहिलंवाला बेटर आहे का आत्ताची नेहा बेटर आहे?
मध्ये.
मी ह्याच्यापेक्षा थोडं तरी कर, थोडंसं कमी करावं म्हणजे एकदम ओके होऊन जाईल.
हम्म. एकदम पहिली बारीक होती तेवढी नाही, पण नंतर झाली होती ना नेहा तेवढी.
हम्म.
हेल्दी. हा, पण मी नंतर व्यवस्थित झाले होते.
हम्म.
असं नाही की बाबा खूपच बारीक होते, मी बरोबर झाले होते.
हम्म, हम्म. खूप बारीक तर नव्हती ती, बरोबर होती.
आत्ता एकदम छान गोल झाली आहे तू, एकदम मस्त.
ते गोल खूप झालीये, ते वेगळं आहे, फिट वेगळं
पण तसं ते हेल्दी नाही आहे ना.
हा
असतं.
हम्म. आम- करायचं.
हा.
होईल, फिट पण होईल.
हम्म.
ते राहुलला स्टोरी बोलायला लाव ना, कुठली स्टोरी होती ती?
हा,
नेहाची स्टोरी वाचायला लाव ना.
मी बोलला नाही दादा, मी काय म्हणतो दादा, नाही वाचलं बरोबर.
पण वाच ना तू चांगलं.
अरे पण तू करेक्ट वाचली होती,
समजत नाही.
ठीक आहे ना, पण तू
नाही, मी करेक्ट वाचलंच नाही, मी करेक्ट वाचलंच नाही.
परत एकदा वाच.
तुला समजायला पाहिजे ना मी नेमकं काय लिहिलंय.
मग तेच तुम्हाला विचारतोय मी.
वाच नाही तर मी दुसरं काहीतरी वाचेल, वाच लवकर.
पण तू वाच तर मग मी तुला सांगते.
अरे यार मला
राहुल ऍक्च्युली आता गाडीमध्ये विचारत होता की अं, नेहाताईने जी स्टोरी टाकली त्याचा अर्थ काय. मी त्याला म्हणलं तू वाच आणि तूच विचार, पहिलं काय स्टोरी तर सांग, पब्लिकला सांग, पब्लिकला की काय स्टोरी आहे.
पण मला येत मला इंग्लिश येत नाही वाचता तर मग दादा.
अरे येते बाबा तुला.
ताई, sometimes it's still feels like a dream.
हा
त्याचा अर्थ सांगू का?
हा, नाही नाही, पूर्ण पूर्ण.
नाही नाही पूर्ण पहिलं पूर्ण. हा
हा.
I got married, I got pregnant, I give up birth. काय असतं ते ब्रीथ? काय असतं? हा,
बरोबर.
बघ,
बस, okay okay and now I am a mom.
हा okay.
बस, ह्याच्या पुढचं काय होतं? काय अर्थ असतो याचा?
तुला ह्याच्यामध्ये काय काय समजलं तुला?
नाही पुढं पुढे पुढं.
मला नाही समजलं. याचा अर्थ असं होतं की
नाही, तू लास्ट वाला नाही बोलला.
अरे त्याला सगळं समजतं, मी त्याला मुद्दाहून वाचायला लावलं, त्याला ऍक्च्युली कळतं फक्त तो कन्फर्म करत असतो
अरे पण त्यांनी एंड अरे ते हॅशटॅग
हा.
म्हणून त्याला मुद्दाहून वाचायला लावले मी आता.
हा, असं आहे.
हॅशटॅग तर वाचायला त्याला.
म्हणजे मला फील होतंय की मी पहिले, म्हणजे जसं पहिले लग्न झालं, ओके, की मॅरिड झाले, मग त्यानंतर तुम्ही प्रेग्नेंट झाले, ओके, मग नं- त्यानंतर की असं तुम्ही जेव्हा मम्मी झाले त्यानंतर तुम्हाला तसं कसं फील झालं, तेच होतं ना तुझ्या अर्थ?
हा
पण काय फील झालं ते तू वाचलंच नाही.
नाही, ते नाही वाचायचं मला.
वाच ना यार, बरोबर होतं, वाच. तू तुझ्या पद्धतीने वाच. आणि मी
काय फील झालं?
त्यांना मॉम झाले तेव्हा ते ते वाक्यच नाही, काहीच नाही.
मग पुढे काय वाक्य होतं ते सांग लवकर, वाच पटकन, सांग काय होतं.
अरे काय,
हा काय होतं
काय सांगा?
तुला तू बोलता येत तुला माहितीये का?
शेवट सांग ना काय होतं.
तू बोलत नाही.
ब्लेसेड काय असतं ते?
काय
ब्लेस ब्लेसेड ब्लेसेड काय असतं?
बेझेड ब्लेसेड
प्रेझेंट.
ब्लेसेड काय होतं? काय लिहिलं आहे तुम्ही?
की I am feeling blessed.
bless ब्लेझेड नाही रे, ब्लेस्ड.
हा, ब्लेस ते म्हणले का?
संयमी
A blessed.
मी कधीच माहित होतं, पण मी दादा कसं विचारू, मला माहिती.
कसा मामा आहे.
संयमीच शिकवेल आता.
हा
Guys मी राहुलला का वाचायला लावलं माहिती का आता, की इंग्लिश शिकताना आणि इंग्लिश वाचताना कधी लाजायचं नाही.
हा, ते तर आहे.
काही पण होते, कोणी किती पण हसू दे, काय होऊ दे, आता आपण शिकणार कसं?
कसं ताई तर मग हर वेळेस हर वेळेस शॉपवरती राहायचे ना ताई, मला वाचायला लावायचे आणि मग ते समजवायचे.
मग मग
मग आ- अ बघ, मी त्याला
प्रयत्न करायचा.
तुम्ही पण सांगा की भलेही कुणाला येत नसेल, हा चला मजाकचा पाठ बाजूला राहिला तरी पण पण शिकला पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे,
बोलायची.
प्रयत्न केला पाहिजे.
मागं नाही राहिलं पाहिजे आपण.
नाही पण लोक तर असं बोलतील की ब- आपण तर मराठी, आपण काच बोलायचं.
असं नाही काय,
असं
नाही नाही नाही
असं नाहीये.
काही नाही.
नाही, एक नाही.
तुम्हाला
मराठी तर बोलतो आपण,
आता तसं नाही ताई, आता मी शिकलो नाही, मी शिकलो नाही म्हणून
युनि इंग्लिश युनिव्हर्सल लँग्वेज आहे, सगळ्यांना यायला पाहिजे.
बेसिक आहे आता इंग्लिश आलं पाहिजे.
मी शिकलो नाही, पण ते बोलत आलं पाहिजे ना.
यायला पाहिजे.
आता कामात
हो
हा एक्झॅक्टली, बिझनेसमध्ये
काही काही गोष्ट ते समज समजत नाही ना मग.
बिझनेसमध्येच.
युनिव्हर्सल लँग्वेज आहे, मग तिथं यायलाच पाहिजे
हम्म.
हा मग बेसिक राईट.
प्रत्येकाला बेसिक.
मी आता खूप गोष्ट आहे मला
सो तुला तू स्टोरी टाकली आहे ते मी वाचतो स्टोरी, मला सांगतो.
पण डिसाईड कर, लक्षात काय बोलायचं.
फक्त इथं जातात ना.
हा पुढचं नाही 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 नाही
संयम झोपली. कसं कसं आहे
गाईज नेहाने स्टोरी टाकली आहे बघा, अं, मीच अं, वाचून दाखवतो तुम्हाला.
सही मी उठा.
Sometimes, sometime it still feels like a dream. I got married, I got pregnant, I gave birth and now I am a mom. Blessed.
सो तुला कसं वाटतंय खरंच तीन वर्षात किती किती फेज बघितले तू लाईफमध्ये? तुझं लग्न झालं.
तेच तर मग मी ते एका छोट्या याच्यात लिहून टाकलं ना की तीन वर्षात कितपत झालं ते.
<laughs> चकुली पण सांगू शकते खूप मस्त
काय?
की जसं तिच्या बाबतीत झालं आता की एक नवीन ठिकाणी तिने एंटर केलं, लग्न झालं तिचं, मग नवीन रिलेशन्स मिळाले तिला सगळे, नवीन नाती झाली, नवीन नाती झाली त्यानंतर ती प्रेग्नंट झाली, प्रेग्नंट नंतर ती आता आई झाली.
हम्म.
आई झाली.
सो हे किती भारी जर्नी होती ही. मला एक कमेंट पण आली होती माहिती आहे का की नेहाताईला प्लीज he journey अशी एक्सप्लेन करायला सांग की कशी होती काय, कारण आता आम्ही पण त्या फेजमधून जाणार आहे तर आम्हाला पण हेल्प होईल. पण म्हणलं नेहाताईला असं एकदम विचार होणार नाही, नेहाताई काहीच सांगू शकणार नाही. <laughs> आपण नेहाताईला थोडासा वेळ देऊ.
पण गो विथ the flow असं आहे ते की हा होतं ते सगळं छान होतं.
Go with the flow, flow थांबून देऊ नका.
हा छान होतं सगळ्या गोष्टी सॉर्टेड आहेत.
हा ना.
असं काही करायची गरज नाही पडत की बाबा हा हे असं असं व्हायलाच पाहिजे, विचार नाही करायचा.
हम्म.
फ्लो मध्ये होत जातं गोष्टी.
हम्म.
तुझं काय स्टँड आहे याच्यावर?
तेच ना, जे व्हायचं ते होणारच आहे ना.
<laughs>
डिमांड्स नाही करायचे जास्त सगळ्याचे गोष्टीचे.
हम्म.
हा राईट. सगळ्या गोष्टी उगाच आपण जास्त डिमांड नाही करायचं, फ्लोमध्ये जायचं जे हो.
हा हा जे मिळतं ते हॅपी, जे मिळतं ते बेस्ट आहे.
राईट. हे सगळ्यात भारी गोष्ट बोलली नाही तो आता की जास्त डिमांड्स न करता जे मिळतंय आपण त्याच्यात आपण खुश राहायचं.
तू माझ्याकडे का करतोय?
<laughs>
ए जोरात नका हसू यार.
सॉरी सॉरी.
काही नाही, काही नाही.
नाही, तुमच्यासाठी पण हे खरंच चांगली गोष्ट आहे ती की आपण जास्त कधी लाईफकडनं एकदम ओव्हर एक्सपेक्ट नाही करायचं. जे आपल्याला मिळते ते खरंच बऱ्याच जणांना ते मिळत पण नसतं. सो आपण थोडंसं ग्रेटफुल राहायचं त्या गोष्टीला धरून. ते आपल्याला त्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद झाला पाहिजे, त्याचा आनंद. अरे अरे बबडी काय झालं? खूप चांगली सीख दिलेली आहेस तू आज. तुझ्या या पूर्ण जर्नीची ही पहिली सीख होती.
सिक.
सीख नाही काय म्हणणार यार आता, खूप चांगलं लेसन, खूप चांगला लेसन तू दिलेला आहेस.
हम्म.
सो बघूयात आता चकुलीला कळलंय का?
आला माझ्यावरच काय येतोय?
कळलं ना?
विचार काय येतोय?
<laughs>
दादा, पण ताईला विचारलं नाही
माझ्यावर
ती आता
तुम्ही,
काय येतोय?
हा,
ताईला विचारलं नाही.
प्रोसेस करते, कशाला विचार?
जसं तुम्ही बोलले ना की तुम्हाला कसं फील झालं जेव्हा तुम्ही पाहिलं संयमीला.
हे कसं फील झालं जेव्हा फर्स्ट टाइम तू बघितलं?
तो बघ तिकडे
तुला नीट आठवतंय का
हा, ते तुमच्याकडनं मला हे करायचंय की विचारायचं तुम्हाला काय फील होतंय.
कसं वाटलं तुला जेव्हा फर्स्ट टाइम तुला दाखवलं?
कधी जेव्हा मी त्याला फर्स्ट टाइम बघितलं
हा त्यावेळेस कसं वाटलं
हा.
तेव्हा तेव्हा मी तर डायरेक्ट असं रडत होते ना डेंजर.
तुला? हो बापरे,
अरे बापरे, डॉक्टर पण मला असं म्हणत होते, शांत हो, शांत हो, सगळं बेस्ट आहे, काहीच नाहीये टेन्शन, एकदम छान आहे.
हो का? रडत होती यार तू.
अरे डेंजर रडत होते मी.
बाहेर
खुशी घ्या.
डॉक्टर आहे ना आम्हाला नेहासोबत मला थांबून देत नव्हते आतमध्ये यार. माझी इच्छा होती थांबायची खूप.
तिथं कसं थांबणार?
आता तू रडत होती ऐकून असं वाटलं खरंच थांबलं पाहिजे होतं तिथे तुझ्यासोबत.
तिथं कसं थांबून थांबणार आहे तू? तिथं थांबून पण देत नाही.
काय होते, मी डोळे मिटून थांबलो असतो फक्त हात पकडून तुझा.
तू तिथं बघून मला चक्कर येऊन पडला असता. <laughs> हे काय करते म्हणून.
हे खरं.
हा?
तुम्ही जास्ती हलवू नका. अरे अरे, तिचा हात किती वर आहे.
अरे हात नाही होत तसंच आवडतो.
तिला तसंच करायचं.
पण आवडतं म्हणजे तसं नाही ना, बोन्स डेव्हलप होतात अजून. तर प्रत्येक वेळेस असं नाही ठेवायचं.
हा का?
मग तिला ते बांधायला लागेल.
मला असं पकडू देत
हम्म.
असं बांध.
हम्म.
मग ते पूर्ण बांधूनच घे ना तू तिला व्यवस्थित.
कारण ती झोपेत असं हात ठेवलं ना तर ते तसंच रिट्रॅक्शन मध्ये राहील.
हम्म. बापरे, खूप काळजी घ्यायला लागते.
हम्म.
सो गाईज, आता तर मी जो मोमेंट मला तर माहिती पण होतं, मला आत्ता जस्ट कळलंय की नेहाने मला नीट एक्सप्लेन केलं नव्हतं की तिला कसं वाटलं पहिल्यांदा जेव्हा तिने बघितलं बाळाला. म्हणजे मला आता इमॅजिन होतंय की तिने कसं तो डायरेक्ट हा पहिल्यांदा बाळ बघून.
बरोबर आहे.
बघितलं
आनंदाची.
मी तर
मी तर आवाज ऐकल्या ऐकल्या मला सुचत नव्हतं माहितीये का, तिथंच मला असं काही काही सुचतच नव्हतं यार, खरंच सम- समजत नव्हतं तेव्हा. आणि मी अशा अवस्थेत होते ना, बाप रे, खालचा पार्ट पूर्ण बंद होता माझा, फक्त हात चालू होते आणि मला ऐकू येत होतं, ते पण थोडंसं ऐकू येत होतं.
हा, बापरे. पण मी जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं ना असं, तर मला तर ते असं सांगता येत नाही की मला किती काय वाटलं होतं त्यावेळेस. पण मला डायरेक्ट असं वाटलं की काहीतरी अं, काय आलंय माझ्या आयुष्यामध्ये. मी डायरेक्ट पाया पडलो डायरेक्ट.
हा ना.
मी पायावर असं डोकं ठेवलं, म्हणलं मी विचारलं डॉक्टरला, मी ठेवू का म्हणलं, हात लावू का?
अरे
ते म्हणले ठीक आहे.
हा.
मी हात असं पायावर डोकं ठेवलं, हे केलं, नमस्कार केलं, म्हणलं काय आलंय हे,
मी पण पायाची
आपल्या
हे काय आहे?
पप्पी घेतली होती.
स्वर्ग भेटल्यासारखा वाटतो स्वर्ग.
हो नाही ना, असं लक्ष्मी आली म्हणतो ना, असं खरंच वाटलं की लक्ष्मी आली की काय आलं.
एकदम अनरिअल. हो, लक्ष्मी आली.
बेस्ट होता पण तो एक्सपिरियन्सच काहीतरी अल्टिमेट होता काहीच. चला लिंबू सरबत पिऊ. बघत राहा.
ते का दृष्ट काढली का?
हा, काळा टिक्का लावला.
हो, काळ टिका लावला फक्त तिने, काल काढले पण.
पण तिचा नवीन ड्रेस कसा वाटतो तुला?
मम्मीचा व्हिडिओ कॉल आलाय.
हम्म.
अरे म्हणूनच ते छान वाटतेय बघायला. सुंदर दिसत.
हम्म.
हो हो हो.
नाही नाही, कोपर वगैरे केले तो व्यवस्थित सांगा तुम्ही.
एकदम दृष्टबिष्ट काढली, काळा टिक्का लावला.
हा, मस्त मस्त. हो हो, ते कपड्यात छान दिसते ग ती.
हम्म.
हम्म.
क्रीम आहे ना, क्रीम आहे, त्यामुळे ते जास्त गोड दिसतंय. लांब धर, लांब धर मोबाईल जरा तिच्यापासून.
पावडर बिवडर लावायचं ना.
हा लांब धर फोन तिच्यापासून.
अगं तुलाच जवळून बघायचं होतं.
हा, नाही दाखव म्हणलं फक्त.
छकुली असं का करते तू? एवढं जवळ का धरते पण तुला कळत नाही का?
हो हो. पॅन्ट पॅन्ट पण घालत जा हा तिला, पॅन्ट अशी फुल पॅन्ट.
ग आता सॉक्स धरून तिला प- त्या ह्याच्यात बांधतोय ना,
मी इथं लांब धरले.
हम्म.
हे सगळ्यात भारी मला हे बघा नाही, हे हात पाय
मध्ये झोपेल.
ड्रेसेस
कसे छोटे छोटे वाटतात.
आता थोडा गरम होत असेल ना ग तिकडे?
हो होतोय.
हम्म, तिथं काढून टाकते अगं सगळं
अरे ती तर तिला
हे हात, हे
सॉक्स वगैरे.
सगळं असं
बरं आहे, जाऊ दे आता, नको
क्युटीचे हात बघा ना कसे
मोकळं
नको, जाऊ दे तिला,
ते.
वाटतं.
डिस्टर्ब करू नका. गुंडाळ गुंडाळ तिला.
हो गुंडाळते. हो.
पण धागा काही लावायचं नाही का आता, काही घ्यायचं नाही.
नेहा तर फुल एकदम परफेक्ट उचलती बरोबर.
हम्म.
हा, शिकली, प्रगती झाली. नेहा, मी हळवाचे लाडू दिलेत बरं का, ते संपवा लवकरात लवकर.
कुणालाच करवत नाही तिकडे, सारखे येतात रोज इकडे.
हो, तुम्ही पण दिले का आता?
मी आता हळव्याचे लाडू दिलेत बघ, ते लवकर संपव.
लाडू दिलेत तिने हा.
कारण की आत्या आणि काकूंचे तर मी रोज खाते, त्यांचे पण खूप दिलेत त्यांनी.
ते ह्याचे असतील अगं, डि- डिंकाचे.
हा, ते वेगळे हळीवचे.
मी हळवाचे दिले ते कमरेसाठी,
हळीवचे पण लाडू दिले.
तुला कुणी कोणी लाडू दिले?
कमरेसाठी आणि कॅल्शियम साठी.
आत्याने पण दिले,
आत्या, काकू, आता मम्माने पण पाठवलं.
आता मम्मीने पण पाठवलेत.
बापरे.
म्हणजे लाडू खाऊन खाऊन नेहा अजून लाडू सारखी होईल मग.
नाही नाही, मीच ते नेहा, काकूने दिलं, आत्याने दिलेत ना ते ते कोरडे राहू शकतात.
हा हा हा
ते मात्र लवकर संपव, कारण ते हळीवाचे असतात ना, लगेच बुरशी वगैरे लागते.
हा.
आणि कमी गोडमध्ये केली बघ, गुळामध्येच केलं पण कमी गोड आहे.
थोडक्यात मम्मी म्हणते गप्पा गप खा.
खाते खाते खाते.
हम्म.
हम्म, हम्म. काय म्हणतात पप्पा?
एकदम मस्त.
पप्पाचं तर आता काय, आता काही कामच नसेल ना लेकीशिवाय.
हो,
एक जावा आता.
लेक is everything.
हो.
हम्म, आता कसं मस्त दिसतेय.
क्युडी दिसते आता एकदम क्युडी.
बाहेरच्या खोलीत बसले काय हॉलमध्ये?
हा, हॉलमध्ये बसलोय.
हा, हॉलमध्ये.
हा.
होय.
वरती वरती सरकते
चालेल.
हम्म.
मला छान.
हम्म, आता कसं बांधलं आता तिला आहे ना गाईज, ही आपली जी आहे ना ही खूप आगाव आहे. हिला ना बांधलेलं बिलकुल आवडत नाही.
मोकळं लाग.
बांधलं की डायरेक्ट किरकिर. काय नाही हा?
हो.
बांधलं की किरकिर, पण काय आता ऑप्शन असतं.
करून करून काढते ते डायरेक्ट.
पण आता बांधावं लागतं म्हणून आम्ही बांधतो.
नाही पण बांधायला बांधायला पाहिजे ते पाय.
हो, नाही बांधले ना आता,
हम्म.
थोडेसे हा.
मी बांधून ठेवते.
बांधले तरी पण ती वर घेते पण या. डॉक्टरला विचार काय करायचं आता, ऐकतच नाही माझ्या पिल्लू.
नाही नाही, बरोबर बांधलंय नेहाने, बरोबर. तरी ते थोडं थोडस फोल्ड करणार.
मी जास्त पण असं एकदम टाईट नाही लावलं मी.
एकदम टाईट नसतं बांधायचं, एकदम टाईट नाही.
हा, मुद्दाम.
ती हात पण बघ ना, मग तिचा हात इथे आहे आता, हा वाला.
तो पण आता हळूहळू वरती जाणार मग थोड्या वेळाने.
हम्म, ती वर काढते.
<laughs> कसं केलं तू?
ते असं केलं, आता असं असं करून असं
ए. ए, बापरे,
आणि चेहरा चेहरा वेगळा वेगळा दिसायला लागला मला आता.
करतेच तशी.
हो.
कुणाचा?
ए, लांब
हा,
हे संयमीचा चेहरा वेगळा वेगळा वाटतो, त्या दिवशी वेगळा, आज वेगळा.
ठेवतो लांब.
सयू आता एकदम ब्युटिफुल व्हायला लागली हळूहळू.
हम्म.
सुंदर.
हे काय तू तो रेकॉर्ड करतोय हा डायरेक्ट लगेच.
पण तुझ्या पण
<laughs> मी नाही आता घेतला आज.
तुझे पण वाकडे तिकडे आहेत, पण वाकडे तिकडे पण आहे.
माझे स्ट्रेट आहेत पण छोटे आहेत, एकदम छोटे आहेत, एवढे एवढे.
तिचे दातच एवढीशी अशी.
आणि तुझे वाकडे तिकडे आहेत, मग तुला तुझ्यासारखे हवेत का?
माझे वाकडे तिकडे नाही, एकच वाकडे आहे माझा.
तुझे वाकडे तिकडे आहेत.
हे कट करावं लागेल.
<laughs> नो.
ओके गाईज,
पण ती छोटी आहे, तिला छोट्या दात चांगलेच वाटेल ना. तुझ्यासारखे वाकडे तिकडे तर नाही चांगलं वाटेल.
बापरे गाईज,
उघड.
थांब थांब, हळू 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 हळू.
दोन तास डायरेक्ट. आता आमची परीक्षा झाली, आता मला पुढचे नऊ दहा महिने दिसतात आहे की कसं होऊ शकतं. हा कशी आहे? डेंजर,
ओ हो हो हो, देते
नुसती धिंगाणा आहे.
एकदम ऍक्टिव्ह आहे.
देते देते देते.
ओय शपथ.
अरे दे दे.
कशी यार.
रगील आहे ती आईसारखीच.
झोपल्यावर आम्हाला माहिती होत.
काय?
झोपल्यावर आम्ही दंगा नाही करत, उठल्यावर आमचा दंगा कळतो.
हा.
<laughs> आम्ही त्यातले नव्हे.
हम्म, नाही तर असं वाटेल किती शांत आहे बाबा. शांत कुठे, डेंजर आहे.
हो ग.
झालं आता एकदम गाईज समजायला लागले कसं करावं लागणार आहे, कसं सांभाळावं लागणार आहे, कारण
डेंजर आहे.
संयमी खूपच, संयमीमध्ये थोडे संयम कमी आहेत. <laughs> डेंजर आहे, खतरनाक ॲक्टिव्ह आहे पण नेक्स्ट लेवल.
सुंदर होते का?
ती डायरेक्ट असे पाय जोर जोरात, म्हणजे अजून किती दिवसाची आहे फक्त, काय तारीख आहे आज?
सात दिवसाचे.
हा.
म्हणजे सहा तारखेला, सहा सात दिवसाची आहे फक्त, पण ती एवढे डेंजर हातपाय हलवते ना, फार हात पाय तर असं वाटतं लाता मारते असं वाटतं. डेंजर आहे. <laughs> आता शांत आली लगेच. गाईस तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता आम्ही अजून गेलो नाहीये, जाईल आता घरी थोड्या वेळात, बघत राहा. चला.